नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे दलित वस्तीसाठी आलेला निधी इतर दुसऱ्या ठिकाणी वापरण्यात आल्याचा आरोप अरविंद सोनटक्के पाथर्डी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्यासह लोकसेवकांवर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आठ ऑक्टोबरला बैठा सत्याग्रह उपोषणाचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समितीचे पाथर्डी तालुका अध्यक्ष अरविंद सोनटक्के यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे की पाथर्डी नगरपरिषदेने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजना या लेखाशीर्ष अंतर्गत नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक दोन तसेच पाथर्डी नगरपालिका अंतर्गत नऊ ठिकाणी जी कामे केलेली आहे ती या लेखा शीर्षकात निधीतून केलेली असली तरी ती दलित वस्ती सोडून इतर ठिकाणी सर्व वस्तीमध्ये केलेली आहे त्यामुळे अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत केलेला हा खर्च अनाठाई आणि योजनेला धरून केलेला नाही त्यामुळे अनुसूचित जाती जमाती हा वर्ग लाभापासून वंचित राहिलाय सदर कामे ही अतिशय दर्जाहीन व अपूर्ण स्वरूपाची झालेली आहेत पाहुयात सोनटक्के काय म्हणाले मी अरविंद दगडू सोनटक् राहणार कसबापेठ पाथर्डी जिल्हा मदनगर मी राष्ट्रवादी ग्राहक सं संरक्षण समिती पाथर्डी तालुक्याचा अध्यक्ष या नात्याने आज आपल्यासमोर उभा आहे त्याचं कारण असं आहे की आमच्या पाथर्डीच्या नगरपरिषदेमध्ये विकासाची कामं चालू आहेत परंतु ती विकासाची काम होत असताना ज्यामध्ये काही निधी की जे साहित्यरत्न लोकशाही भाऊ साठे दलित वस्ती सुधार योजना या लेखाशीर्षाखाली काही कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला परंतु पाथर्डीच्या मुख्याधिकारी की जे सध्या प्रशासक आहेत आणि त्यांच्या अधिकारी वर्गाने या कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता केलेली असल्याने गेल्या चार पाच वर्षापासून जी काही कामं झाली किंवा दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंत जी कामं झाली त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता आहेत की ज्यामध्ये त्या सर्व दलित वस्तीच्या संबंधातीलच आहेत दलित वस्तीचं काम करणं म्हणजे त्या वस्तीला परत दहा वीस वर्ष परत निधी मिळत नाही आणि असा निधी अनाठाई खर्च करणं ही सर्व बाब चुकीची आहे परंतु आमच्या पातळीच्या मुख्याधिकारी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी गौडबंगाल करून अशी कामं की जे सवर्ण वस्तीमध्ये करण्यात आली आणि जो दलितांसाठी मिळणारा निधी आहे त्या निधींपासून तो समाज जे नवबौद्ध आहेत जे दलित आहेत जे मागासवर्गीय आहेत त्यांना वंचित ठेवून त्यांना परत वंचितच ठेवण्यात येत आहे की ज्यांच्यासाठी निधी आला तो खर्च न करता दुसऱ्या अनाठाई खर्च करण्यात आला आणि तेही कामं जी करण्यात आली ती निकृष्ट दर्जाची करण्यात आलेली आहेत आणि या कामाची चौकशी व्हावी म्हणून आम्ही समाज कल्याण खात्याकडे उपायुक्त यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला आणि मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे सुद्धा तक्रार अर्ज दाखल केला परंतु त्याच्यावर सामाजिक समाज कल्याण विभागाने त्या तक्रारीची दखल घेतली आणि चौकशी समिती नेमून गेल्या चोवीस सात रोजी चौकशी समिती आली होती आणि त्या चौकशी समितीने ज्या अनुसूचित आणि नवबद्ध घटकासाठी की जे घटक विशेष आहेत अशा नागरिकांना या योजनेमधला निधी खर्च व्हायला पाहिजे होता तो निधी इतरत्र खर्च झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलेला आहे ज्या चौकशी समितीने चौकशी केली त्या ठिकाणी त्यांना त्या कामांमध्ये अनियमितता आढळून आल्यामुळे ही कामं हो चुकीची आणि बेमालूम अगदी खोटेपणाची झालेली आहेत ही सर्व कामे चालू असताना मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही वारंवार भेटून किंवा समक्ष आणि लेखी स्वरूपात सो, सुद्धा आम्ही त्या ठिकाणी अर्ज विनंती केल्या परंतु मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आणि आमचे कामं ऐकून ऐवजी अधिकाऱ्यांचं आणि पुढाऱ्यांचं दबावाखाली ऐकलं जातं आणि सामान्य लोकांना की जे दलित आहेत पीडित आहेत वंचित आहेत त्या घटकांना आणखीन जास्त वंचित ठेवण्याचं जा काम या ठिकाणी केलं जात आहे प्रकारामुळे आम्ही येत्या आठ तारखेला मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत की ज्याच्यामध्ये बैठा सत्याग्रह असेल उपोषण असेल किंवा बाकीचं कुठलंही आंदोलन असेल आम्ही ये ते येत्या आठ तारखेला करणार आहोत आणि त्याही नंतर जर न्याय मिळाला नाही तर मात्र आम्ही हायकोर्टामध्ये जाण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही प्रतिनिधी आजार सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा